नमस्कार. निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी मराठी विषयातील लेखन कौशल्यामधील अध्ययन क्षमता चार ते पाच सोपे शब्द व सोपी जोडाक्षरे असलेल्या दोन ते तीन वाक्यांचे अनुलेखन व श्रुतलेखन करतो. आपणास इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांची ही क्षमता विकसित करायची आहे. या अध्ययन क्षमतेअंतर्गत विविध स्तर आहेत. त्यातील जे विद्यार्थी अध्ययन स्तर क्रमांक सात की जो श्रुतलेखन करताना वर्णमालेतील सर्व अक्षरे स्वरचिन्हयुक्त व जोडाक्षरयुक्त शब्द लिहितो असा आहे, या स्तरांपर्यंत निपुण झालेले आहेत. मात्र त्यांना पुढील अध्ययन स्तर क्रमांक आठ साठी निपुण करायचे आहे. अशा विद्यार्थ्यांना शिक्षक म्हणून आपण कसे अध्यापन करावे व त्याकरिता कोणती कृती आपण विद्यार्थ्यांसोबत घेऊ शकतो हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर अध्ययन स्तर आठ मध्ये दोन ते तीन शब्दांची व सोप्या जोडाक्षरांची एक ते दोन सोपी वाक्ये पाहून लिहिणे हे अपेक्षित आहे. प्रथमतः आपण या अध्ययन स्तरामध्ये मुलांना काय येणे अपेक्षित आहे व या स्तराचा निश्चित अर्थ काय होतो ते समजून घेऊया. म्हणजेच त्यामध्ये दोन ते तीन सोपे शब्द असलेले आणि त्यात एक जोडाक्षरयुक्त शब्द असलेले वाक्य पाहून लिहिता येणे म्हणजेच अनुलेखन करता येणे अपेक्षित आहे. असे फलकावरील अथवा पाठ्यपुस्तकातील वाक्ये विद्यार्थ्यांना पाहून लिहिता येणे अपेक्षित आहे. जसे मासा पाण्यात पोहतो या वाक्याचे लेखन करत असताना विद्यार्थ्यांनी वाक्यातील एका वेळी संपूर्ण शब्दाचे लेखन करणे अपेक्षित आहे. बहुधा विद्यार्थी एखादा शब्द लिहिताना त्यातील एक एक अक्षर पाहून लिहितात. जसे मासा हा शब्द लिहिताना प्रथम मा हे अक्षर लिहितात, नंतर सा हे अक्षर पाहतात आणि मग लिहितात. अशा प्रकारे अनुलेखन करणे अध्ययन स्तर आठ मध्ये अपेक्षित नाही. या स्तरामध्ये शब्द पाहून तो संपूर्ण शब्द सलग लिहिणे अपेक्षित आहे. उदाहरणार्थ शिक्षण हा शब्द एकदाच पाहून तो वहीत शी क्ष न असा न लिहिता सलग शिक्षण असे लिहिणे अपेक्षित आहे. अशा प्रकारे शब्दांचे लेखन करत करत संपूर्ण वाक्याचे लेखन विद्यार्थ्यांना करायचे आहे. या दृष्टीने विद्यार्थ्यांना या स्तरात निपुण करण्यासाठी कृती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
आता आपण कृतीचा क्रम समजावून घेऊया. प्रथम शिक्षकांनी वाक्य फलकावर लिहून त्या वाक्याचे एकदा मोठ्या आवाजात प्रकट वाचन करून दाखवावे. शिक्षकांच्या नंतर विद्यार्थ्यांनी सुद्धा त्या वाक्याचे प्रकट वाचन करावे. त्यानंतर शिक्षकांनी विद्यार्थ्यांना वाक्यातील प्रत्येक शब्द काळजीपूर्वक पाहण्यास सांगावा. वाक्यातील सर्व शब्द पाहून झाल्यावर तो विद्यार्थ्यांनी एकदाच लिहिणे अपेक्षित आहे. उदाहरणार्थ, प्रवीण गोष्ट सांगतो. या वाक्यातील प्रवीण हा शब्द विद्यार्थ्यांनी काळजीपूर्वक पाहून एकदाच लिहावा. अशा प्रकारे वाक्यातील सर्व शब्द विद्यार्थ्यांनी सलग लिहिणे आवश्यक आहे. पुढे अधिकचा सराव करून झाल्यावर विद्यार्थ्यांनी वाक्यातील केवळ एक एक शब्द पाहून न लिहिता संपूर्ण वाक्य पाहून एकदाच लिहिणे अपेक्षित आहे. या स्तरामध्ये आपण विद्यार्थ्यांना दोन शब्द असलेले अथवा तीन शब्द असलेले वाक्य अनुलेखनास देणार आहोत. वाक्य लिहिताना शब्द, वाक्यातील जोडाक्षरे योग्य पद्धतीने विद्यार्थी लिहितात का याची पडताळणी शिक्षकांनी करावी. तर याच पद्धतीने आपण विद्यार्थ्यांच्या अनुलेखनाचा पुरेसा सराव घेतल्यास लेखन कौशल्यातील अध्ययन स्तर आठ मध्ये विद्यार्थी निपुण होण्यास मदत होईल. धन्यवाद.